नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण टिफिनला देण्यासाठी अगदी झटपट तयार होणारी भाजी बनवतोय. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी एक वाटी मोड आलेली मटकी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. ती मटकी या तेलामध्ये घालायची आणि मीडियम टू लो फ्लेमवरती चमच्याने एकसारखी हलवत भाजून घ्यायची. मटकी अशा पद्धतीने तेलामध्ये भाजून घेतली की मटकीचा जो उग्रवास आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि मटकी चवीलाही छान लागते. तर ही मटकी एकसारखी चमच्याने हलवत मीडियम टू लो फ्लेमवरती हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे मी मटकी मीडियम टू लो फ्लेमवरती खमंग अशी भाजून घेतली आहे. तुम्ही इथे बघू शकता मटकीचा कलरही चेंज झाला आहे. आता ही मटकी एखाद्या बाउलमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे भाजून घेतलेली मटकी मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतल्या आहेत. तो ठेचून घेतलेला लसूण घालायचा. त्यासोबतच इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो कांदाही घालायचा आणि त्यासोबतच 10 ते 12 कढीपत्त्याची पानेसुद्धा घालायची. आणि आता हे सर्व साहित्य लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं. तर इथे कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी सर्व साहित्य भाजून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा. आणि आता टोमॅटोसुद्धा मध्यम आचेवरती छान मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही टोमॅटो पटकन भाजला जावा त्यासाठी यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालू शकता. मीठ घातलं की मिठाला सुटणाऱ्या पाण्यामुळे टोमॅटो लगेच आणि छान मौसूद भाजला जातो. तर इथे टोमॅटोसुद्धा मध्यम आचेवरती मी छान मौसूद होईपर्यंत भाजून घेतलाय. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक छोटा अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे, आणि एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालू शकता. त्यानंतर आता हे सर्व साहित्य या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत मंद आचेवरतीच परतून घ्यायचं. तर इथे मसाला भाजून घेत असताना थोडासा कोरडा झालाय, त्यामुळे मी यामध्ये अर्धी वाटी पाणी घालणार आहे. आणि आता पाण्यामध्येच हा मसाला कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवरती परतून घ्यायचा. तर इथे मी मसाला छान तेल सुटेपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत छान असा शिजवून घेतलाय. त्यानंतर यामध्ये आपण जी मटकी भाजून घेतली होती ती भाजून घेतलेली मटकी घालायची. मटकीसोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता ही मटकी मसाल्यासोबत मिक्स करून मीडियम टू लो फ्लेमवरती पुन्हा एकदा एक 2 ते 3 मिनटं छान अशी परतून घ्यायची.
तर इथे मटकी मी 2 ते 3 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती परतून घेतली आहे. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि या मटकीमध्ये थोडंसं पाणी घालायचं किंवा एकदम थोड्या पाण्याचा शिपका मारला तरी चालेल. मी इथे अर्धी वाटी पाणी घातले. पाणी घातल्यानंतर ही मटकी पुन्हा एकदा पाण्यासोबत एकसारखी मिक्स करून घ्यायची. लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. आणि आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती ही मटकी एक 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायची. तर इथे 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती ही मटकी मी शिजवून घेतली आहे. आता कढईवरचं झाकण काढायचं आणि मटकी खालून एकदा एकसारखी मिक्स करून घ्यायची, म्हणजे मटकी खाली लागून करपणार नाही. मटकी खालून एकसारखी हलवून घेतली की आता यामध्ये 1 ते 1.5 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. कूट घातल्यानंतर पुन्हा एकदा ते मटकीसोबत मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर मटकी परतून घेतली की आता यामध्ये पुन्हा अर्धी वाटी पाणी घालायचं. तुम्हाला जर ही Matkichi bhaji लपथपीत बनवायची असेल तर थोडंसं जास्त पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती ही मटकी शिजवून घ्यायची. तर इथे मंद आचेवरती एक 10 मिनटं ही मटकी मी छान अशी शिजवून घेतली आहे. आता ही मटकी खालून एकदा एकसारखी मिक्स करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता मटकी खाली लागून करपलीसुद्धा नाही आणि जेवढं मी अर्धी वाटी पाणी घातलं होतं त्यामध्येच ही मटकी एकदम मस्त आणि मऊसूत शिजली आहे. तुम्ही यामध्ये मटकीसोबत बटाटासुद्धा घालू शकता. आणि इथे आपली झटपट तयार होणारी आणि मस्त अशी Matkichi Suki Bhaji तयार आहे. आपण मटकी सुरुवातीला भाजून घेतली होती, त्यामुळे यामध्ये पाणीही कमी लागतं आणि मटकी पटकन शिजते सुद्धा. तर इथे टिफिनला देण्यासाठी मस्त आणि झटपट तयार झालेली Matkichi bhaji तयार आहे. आणि या मटकीच्या भाजीसोबत देण्यासाठी मी घडीच्या चपात्या बनवल्या होत्या. तुम्ही यासोबत त्रिकोणी किंवा चौकोनी पराठेसुद्धा देऊ शकता. तर तुम्हीसुद्धा एकदा मुलांच्या टिफिनसाठी ही झटपट तयार होणारी Matkichi bhaji नक्की बनवून पहा. ही भाजी चवीला एकदम मस्त लागते, मुलं नक्कीच आवडीनं खातील. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.